मी लगेच ओळखलं. बोल.
अं, विषय असा आहे, अं, संगमनेरमधले खूप मूलभूत गरजा लोकांच्या अपूर्ण आहेत.
हम्म.
रस्ते असन, पाण्याचा प्रश्न असन, विजेचा, अ- असे अनेक प्रश्न आहेत.
हम्म.
रस्त्याचे झाडं असेल साईडचे. मी साहेबांबरोबर माझं बोलणं होत झालं झालं दोन तीन वेळेस, दोन तीन कामं केली पण साहेबांनी.
हम्म. हम्म. हम्म.
नवीन नगर रोडला रस्त्याचा प्रॉब्लेम होता एका ठिकाणी, फक्त तेवढ्याच जागेवरचा पॅच बुजवला, त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानायचे.
हम्म. हम्म.
परंतु असे अनेक रस्ते खराब आहेत, खड्डे बुजायचं काम चालू आहे, पण ते किती दिवस ते अं, हा अडचण आहे.
पावसामुळे जरा अडचण आली का? हा.
पण आपण दरवर्षी रस्ता बनवतो, दरवर्षी पावसाळ्यात खराब होतो, तर त्याच्यावर एकदाच काहीतरी मार्ग काढून तो रस्ता पाच पाच दहा दहा वर्ष टिकेल असा बनवायला पाहिजे.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, अं, कोलेवाडी रोडला जे गटाराचं काम झालं होतं, तिथे ते दोन मुलं दगावली.
मुलं गेले. हम्म.
तिथे शेजारी शाळा आहे, वस्ती आहे, अं, कोलेवाडीच्या ग्रामस्थांना तिथे जावं लागतं. कोलेवाडीच्या पुढे मुली आहे, मुली आहे, त्या लोकांना तिथे खूप त्रास होतो. ते मग पर्यायी रस्ता शोधतात.
हम्म.
मग त्या रस्त्याला तिथं अं, माणसाचा स्वभाव असा आहे, मी जर गाडी घेतली उदाहरणार्थ, असे अनेक लोक आहेत, समोर दुसरं लगेच येतो, नाही नाही मला जाऊ दे आधी, नाही नाही मला जाऊ दे आधी, त्या दोघांमध्ये वाद होतात.
हम्म.
त्या वादाचं रूपांतर हिंदू मुसलमान सुद्धा होऊ शकतं, त्याचं रूपांतर दंगलीतही होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्यावर पर्याय उपाय उपाययोजना म्हणून तुम्ही ते करून घेतलं पाहिजे. साहेब मला म्हणे या
रस्त्याचं ते चेंबरचं काम केलं ना आता ते
चेंबरचं कुठं काम केलं चालू आहे का?
झालं का मग?
हा, मग त्याच्या संदर्भात बोललो तो, मग परत काही निघेल नाही, कारण ते साहेब म्हणे विटा विटा पडल्या
हे बघ, त्याचा फोटो घ्या. ते
झालंय झालंय.
त्याच्यामध्ये.
कसं झालं माहितीये का, चेंबरचं काम का लांबलं?
हा
आपल्याला आपल्याकडे तेवढी यंत्रणा नव्हती, म्हणजे ते साफ करायला दोन तीन चेंबर ब्लॉक होते.
हा हा
परत अशी घटना घडू नये म्हणून शिर्डीचा आम्ही शिर्डी नगरपालिकेचं ते सेक्शन मशीन आणलं, त्या मशीनद्वारे ते साफसफाई
मशीन, हा हा बरोबर.
साफ.
केली साफसफाई केली आणि काम आणि काम बी झालंय, आता ओरलंय ते तिकडं
अरे वा, तेच बोलणं झालं आमच्या साहेबांबरोबर,
अभिनंदन त्याबद्दल, तुमचं ते काम पूर्ण
ते
त्याच्यासाठी आभार मानायला तो.
केल्याबद्दल.
हा.
आणि अजून एक असा विषय होता, मालदाड रोडची झाडं तोडले.
हम्म. हम्म.
साहेब मला सांगा, अं,
हे बघ, चेंबरचं काम पूर्ण झालं,
अरे मस्त, बरे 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 झालं बरं. हा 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 होईल ते असं होईल.
फक्त आता जरा ते ओलं असल्यामुळे तिथं गाड्या घोड्या जायला लेट होईल, त्याच्यामुळे जरा स्टॉप ठेवलं एक दोन दिवस, जरा थोडं ग्रीप व्यवस्थित.
हा जरा मज- मजबूत होईपर्यंत.
मजबूत होईल जरा.
आणि अजून एक असा विषय होता, अं, नागपूरचं तापमान उन्हाळ्यात आपल्याकडे आलंय, हे कशामुळे आलंय हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
निसर्गाची हानी आपण केली.
हम्म.
अं, झाडं लावली पाहिजे हे म्हणण्यापेक्षा झाड तोडू नका, झाड आपोआप येतं.
हम्म.
मालदाड रोडची झाडं तोडले साहेब, अं, फांट्या तोडल्या असत्या बरं वाटलं असतं, पण डायरेक्ट छाटलेत ती, ते खूप वाईट वाटलं आम्हाला, कारण झाडांचा प्रश्न काम आहे.
हम्म. ती काही अडचण असेल ना तिथे, म्हणजे काय झाड आहे.
ठीक आहे, नाही काही ठिकाणी विजेच्या पोलांसाठी अडचण आहे ते मान्य आहे आपल्याला, पण जिथं अडचण नाही ते पण तोडली.
हा. हा.
मग जे तुम्ही ज्याला टेंडर दिलं तर ठेकेदारी दिली, त्यांनी त्या लाकड लाकडाचा व्यापार करण्यासाठी सगळे तोडले असेल, त्याच्यावर माझं ऑब्जेक्शन नाहीये, पण झाडं तोडले नाही पाहिजे, चांगले झाडं.
हम्म.
म्हणणं बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, ते झाडं तोडल्यानंतर खालचे जे बारीक बारीक झाडं होती त्याच्या फांद्या ना अशा रस्त्यात लोंबल्या तीन तीन फूट.
हम्म.
आता तिने होतंय का तुम्हाला ते एक सांगतो, तीन फूट फांद्या आतमध्ये लोंबल्यामुळं रस्त्यावर चालणार माणूस ती डिवायडर पासून तीन फूट आतमध्ये चालतो, ती तीन फूट वाया जातं आणि बाहेर चालताना मागच्या माणसाला जायला पुढे संधी भेटत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि जर मग संधी भेटत नाही तर ते हॉर्न वाजवतो, मग समोर समोर थांब रे दम काढ येतो, दम निघतो का, मग हा त्याच्यापेक्षा पुढचा असतो, मला साईड दे, कळत नाही का, खालच्या
हम्म. खालच्या फांद्या छाटल्या.
बरोबर, खालचे पाणी.
फांद्या डिवायडरच्या लेवलमध्ये तोडू नका असं म्हणत नाही मी, फांद्या.
आणि सर त्या मुद्द्याला लागूनच त्या मुद्द्याला लागूनच मुद्दा आहे हरित संगमनेर, स्वच्छ संगमनेर, सुंदर संगमनेर.
हा
आपली पहिलं हरित संगमनेर आहे आणि हरित संगमनेरमध्ये जर झाडांची कत्तल होणार असेल
हा
हम्म.
तर हे कितपत आपल्याला योग्य वाटते आता त्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे.
आणि आपलं संगमनेर दिसायला फक्त आहे ना.
आता आम्ही जवळपास ते नदीच्या इड जवळपास दहा हजार झाडं लावले तिथे जवळ.
हम्म.
हे बघा प्लांटेशन
ओके, कुठं ते म्हणजे पुलापासून पुढे लावले का कुठं लावले?
हे बघ, तिथलेच फोटो हे सगळे.
हा हा म्हणजे हे तुमचं पुलापासून इकडे म्हणताय?
पुला पुलावर हा हा शांती घाटाच्या जवळ या भाग, पुढचा भाग पुढचा भाग.
हा, इकडं करेक्ट, डावा पडतो तिथे शांती घाटाचा. अरे वा, नाही त्याबद्दल तुमचं अभिनंदन अभिनंदन आहे साहेब, का आपलं संगमनेरमध्ये लोकांना बाहेरून जे माझे मित्र येतात ते म्हणतात डायरेक्ट आम्हाला कोकणात आल्यासारखं वाटतं.
हम्म.
म्हणजे आपलं एवढं हरित संगमनेर आहे हे असं कुठंच नाही.
हे बघा, दीड एकरचं जवळपास ते
अरे वा,
हम्म.
आम्ही स्वतः सर्व नगरपालिका साहेबांच्या संकल्पनेतून चांगली प्रेरणा, साहेबांना खूप आवड आहे याच्या बाबत.
करेक्ट करेक्ट. हम्म हम्म
म्हणजे हा फोनवर बोलून घ्या वाटलं सर साहेब.
त्याच्यासाठी त्यांचा आभार माना, तुम्ही सांगितलेलं काम तुम्ही करता नाही. झाले आता ते बाहेर असते.
हा.
आणि अजून एक विषय असा आहे, बाहेरून आलेल्या पाहुण्याला आपलं संगमनेर कसं दिसतं माहिती साहेब? ब्युटी पार्लर मधून किंवा एखाद्या पार्लर मधून मेकअप करून आलेली व्यक्ती कसा बाहेर असतो तसं संगमनेर बाहेरच्या माणसाला दिसतं, जसं यांनी सांगितलं तसं.
हम्म.
पण जेव्हा आपण आतमध्ये घुसतो का, वरचा मेकअप बाजूला करतो का, तेव्हा संगमनेर दुर्दशा पण दिसते.
हम्म. हम्म.
हम्म
कचऱ्यात किती वेळ सापडलेलं संगमनेर कोणत्या ठिकाणी नाहीये तसं सांगा, कोणतं गटर झाकलेलं ते सांगा, कोणते ढापले झाकलेले सांगा.
हम्म.
बस स्टँडवर त्या दिवशी दाखवलं, वरचा ढाप आहे ना खालून अर्धा तुटलेला आहे. बस स्टँड बारीक लेकरं येतात, काही एखाद्या सटाकला पावसात पाय गेलं अजून तुटेल जरासं, आणि ती खाली खूप खोल आहे.
अजूनही तुटेल का? हम्म.
जर एखादा पडला ना ते वरच साईडला उचलून त्याला काढेपर्यंत तो काय होईल ते सांगता नाही.
हम्म.
अशा अनेक ठिकाणी प्रश्न आहे.
हम्म.
जे नवीन नगरवरून जे गटार जातं खाली इथापे हॉस्पिटल पर्यंत, इथापे हॉस्पिटल पासून जे खालून नालीतून जे नायकडपुरात ते मुस्लिम एरियातून जातं ते खाली सगळं ओपन आहे.
हम्म.
आणि लोक काय म्हणतात का मुसलमान घाण करतात, पण ही हिंदूंची पण घाण तिकडे जाती.
नाटकी नाला
हो
नाटकी नाला हो सगळा उघडा आहे.
ओपन.
आणि जोरे नाक्या खालतून तिथं पण खूप घाण आहे. आमदार जुने माझे आमदार होते त्यांच्या दारापुढे प्रायव्हेट प्रॉपर्टी पडली कोणीच तरी, तिथेही खूप घाण आहे. आज नगरपालिकेत ट्रॅक्टर गेला उचलायला. एमएससीबीचे ग्राउंड आहे तिकडे मालगावच्या वरती, सगळीकडे घाण आहे.
नाही, लोक यायला आहे ना थोडस लोक लोकांनी सहकार्य दिलं आज आम्ही साफसफाई करायची, उद्या येणार लोक परत तिथं काय लोकांची ते टेंडन्सी बदलली पाहिजे.
सर आपण उपाययोजना करू शकतो. दंड
सीसीटीव्ही कॅमेरे बसवले काही ठिकाणी आज असे असे स्पॉट
नाही, कोर्टात नाही सर,
लगेच आले लगेच झालं.
होते तिथं काही काही ठिकाणी साहेबांच्या तर तिथं वर्षानुवर्ष कचरा होता, पण केवळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी वास ठेवून तो कचरा तिथं कचरा कुंडी गायब झालेली.
वेगवेगळ्या हप्त्याने ते झालं. पाच
नाही, अशा गोष्टी व्हायला पाहिजे.
उदाहरणार्थ इथं बडोदा बँकेची आहे ना, मुतनीच्या शेजारी
हो, करेक्ट करेक्ट.
हा हा
मोठी कचरा कुंडी होती, तिथं राहत काय आता शाळेच्या कोपऱ्यावर.
हो हो, मोठी कसं नाही, आता काहीच नाही, आता काहीच नाही.
म्हणजे असे काही ते स्पॉट होते, ब्लॅक स्पॉट, कधी बंद झाले ते.
हम्म हम्म
असे बी काही म्हणजे आणि थोडस लोकांनी लोकांनी त्याला सहभाग दिला पाहिजे
असं पूर्ण शहरात व्हायला पाहिजे असं वाटतं.
नाही, बरोबर आहे, लोकसहभागातूनच सर.
बरं.
पण त्याच्यात कसं
कचरा कोण करणार शेवटी? कचरा कोण करत?
लोकच करतात, लोकच करतात.
सर याच्यात
रोज आमचं कामच आहे ड्युटी, रोज
हम्म
सर याच्यात तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, आपण फाईन करून चालणार नाही, समुपदेशन होणं फार गरजेचं आहे.
साफसफाई करणं.
बरोबर आहे. परिवर्तन आणि प्रबोधन.
कारण याच्यातून काय माहिती का, दुर्गंधी जी पसरते याच्यातून रोगराई पसरणार आहे आणि आजारी जनताच पडणार
हम्म
तुम्ही आता कचरा डेपोवर गेलो तर बघा केवढं मोठं काम चालू आहे
आहे. हो, चालू आहे, प्रोसेसिंग मस्त चालू आहे, पाहिलं मी परवाच पाहिलं.
हो माहिती चांगली ते काम काम खूप खूप चांगले आहे.
साहेबांच्या संकल्पनेतून. साहेबांना माहिती पहिल्यापासून आल्यावर तोच त्यांनी पहिला संकल्प केला.
हा नाही, कौतुकास्पद काम आहे ते, म्हणून त्यासाठी आलो होतो.
हा, एवढा मोठा आज करोड काही वर्षाचा कचरा
हम्म
प्रोसेस होतो.
प्रोसेसिंग करणं तोच मग निम्मा घरातून पूर्ण आलाय
आणि अजून एक विषय असा आहे, जे कचरा गोळा करायला जो आपला निधी जातो ना साहेब, तो कचरा प्रामाणिकपणे लोक गोळा करतात का हे पण बघा.
राडा.
बस स्टँड खरोखर स्वच्छ झाले, आज परत ढीग साचले थोडे थोडे.
म्हणजे त्याला बस स्टँडवाल्यांची चुकी आहे, म्हणजे तिथले त्यांनी नाही नाही त्यांनी व्यवस्थित कचरा दिला की का बरं पालिकांनी त्यांनी डबे ठेवले पाहिजे.
पण पालिकेने पण उचलून आणलं पाहिजे ना, पालिकेने पण उचलून आणलं पाहिजे. हा ते नियमानुसार काय ते दोन गटाचा प्रकारे ते विभागलं का हा करायला पाहिजे.
हा, ओला सुका कचरा वेगळा वेगळा द्यायला पाहिजे. तुम्ही जर सगळं मिक्सर द्यायला लागले तर ती घाण कोणी साफ करायची?
हम्म हा नाही, ओला नाहीच बस स्टँडवर आता.
करेक्ट करेक्ट. कारण परत तुमच्या सिटी कंपोस्ट मध्ये आम्हाला काचा भेटतो.
हा
हो,
शेतकरी ज्यावेळी परचेस करायला जातो सिटी कंपोस्ट, सिटी कंपोस्ट मध्ये काचा मिळालेला आहे, आर्सेनिक जे काही मूलद्रव्य खत तर ते मिळालेले आहेत.
काचा मिळतो खत देतात ना त्याच्यामध्ये काचाचे मिळतात,
त्याच्यामुळे त्या अडचणी आहेत. तुम्ही जे बोलता ते करेक्ट आहे. सेग्रिगेशन इथं झालं तर पुढे तुम्हाला अडचणी कमी येईल.
तर ते पुढं सोपं जाईल.
हा, लोकांनी थोडस हे केलं पाहिजे.
ते पण महत्वाचं मुद्दा आहे. आणि तसं नाही, उपाययोजना कशी आहे,
आम्ही तर आम्ही तर सगळ्या नगरपालिकेच्या स्टाफनी आमच्या सर्वांनी सर्वांनी प्रबोधन बरोबर महिना पंधरा दिवस ती स्कीम राबवली.
हा कार्यक्रम हम्म त्याचा रिझल्ट काय आला मग?
आम्ही सकाळी सहालाच सातलाच गाड्यांबरोबर आलं, मग भरपूर म्हणजे काही सुधारणा झाली काही ठिकाणी व्यवस्थित.
ते करावंच लागेल सर, ती प्रोसेस
त्याशिवाय पर्याय नाही. आणि अजून एक विषय असा आहे, उपाययोजना होऊ शकते. कशी होऊ शकते? तर आता गेट आहे आपलं, आतमध्ये हे प्रशासकीय कार्यालय, आतमध्ये येताना हिरा गुटखा गायछाप पण काहीच घेऊन येऊन नाही द्यायचे. आला का तू इथं काम झालं खाली जाऊन खातो, खालीच पिचकाऱ्या मारतो, घाण करतो, तो माणूसच करतो. जर येऊनच दिलं नाही आतमध्ये घेऊन, मग ते पोलीस असन, कोर्ट असन,
हम्म आज तर लोकांनी लोकांची एवढे यंत्रणा राबवा राबवायला आपण हे नाही करू शकत.
नाही सर, प्रशासनाने जर ठरवलं ना,
हे बघा आमच्या इमारतीच्या कोपरा तुम्ही बघा, पुढे तुम्हाला गुटखा बिटका बघा तुम्ही सगळ्या सगळे जिने बघा.
नाही पालिकेत नाही, पालिकेत नाही कुठे. तुम्ही आयडिया बघितलं ते, पण प्रशासनाने ठरवलं ना तर मंदिरातली चप्पल सुद्धा चोरी जाऊ शकत नाही.
आमच्या म्हणजे आमचं कार्यालय आम्हाला अभिमान आहे, आमच्या कार्यालय स्वच्छ.
एकमेव कार्यालय असेल मी संगमनेरमधलं.
तुम्ही मुत्रीत जाऊन बघा.
हा,
नाही, पालिका खरोखर कौतुकास्पद आहे. तसं पोलीस स्टेशन नाहीये, तहसील कार्यालय नाही, प्रांत कार्यालय नाही, इव्हन न्यायालय सुद्धा नाही आपलं तसं नाही.
काहीच नाही, काहीच नाही. पंचायत समिती पण नाही.
खूप घाण आहे आपली पालिका, खरोखर खूप स्वच्छ आहे.
हम्म. आम्ही प्रत्येक ठिकाणी कॅमेरे बसवले, दिसलं तर
हम्म.
तिकडे कुठंच काही नाही.
दिसलं तर आम्ही लगेच फाईन करतो तेव्हा.
त्यांनी सुद्धा याच्या उपाययोजना केल्या पाहिजे.
हम्म.
सर अजून एक आहे, आपल्या पूर्ण नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात कुठंच दिशादर्शक फलक नाही, कुठेही नाही.
नाही हो.
आणि ही खूप म्हणजे खूप विचित्र गोष्ट आहे.
काढा ना.
नाशिकमध्ये देशदूत, सिन्नरमध्ये देशदूतद्वारे जे सीएसआर फंडातून आहे, त्यांनी प्रत्येक ठिकाणी नाशिकला कसं जायचं, गोटी रोड कुठे आहे, संगमनेर कुठे आहे, प्रत्येक ठिकाणी बोर्ड आहे.
हम्म. ते काय इथं हा
हम्म.
मला तुम्ही एकदा आपण संगमनेरमध्ये पुलावरून एंट्री मारल्यानंतर तर अगदी आपल्या जिथपर्यंत हद्द आहे सबस्टेशन पर्यंत कुठेही आपला कुठेही बोर्ड नाही,
रोड नाव दिलेलं आहे, पण ते आता काही बोर्ड कालांतराने हे झाले, ते परत
इकडे इकडे. हम्म.
काहीच नाही.
आणि अजून एक विषय असा आहे.
रिनोव्हेशन करून घ्यायला लागले.
आणि सर एकच मिनिट, आणि अजून एक, आपलं कुठल्या चौकाला नाव नाही. माझं काय म्हणणं, कुणीतरी उठतं पाटी लावतं, ते करण्यापेक्षा पालिकेने करावं ना.
बरोबर.
पालिकेने ठराव असणार आहे कुठल्या चौकाला काय नाव द्यायचं, सगळ्या काही गोष्टी असणार आहे. अहो कुठल्या चौकाला कुणी उठतंय पाटी बनवतं, त्यांच्या समाजाचं नाव देऊन टाकतं, इकडे उठतंय तो त्यांच्या समाजाचं नाव देऊन टाकतो.
हम्म.
म्हणजे सगळी उद्या परत तुम्ही नाव काढायला गेल्यानंतर परत भांडणं होणार, परत सगळ्या बारा भानगडी होणार.
बरोबर.
मी म्हणतो पुढचा संघर्ष टाळण्यासाठी आजच तुम्ही जर ऍक्शन घेतली तर ते समाजाच्या दृष्टीने चांगलं होईल.
हम्म. आणि बॅनरबाजीकडे पण लक्ष द्या, खूप अं, विचित्रपणा चालू आहे संगमनेरमध्ये.
तुमचं सगळे अं, साहेबांपर्यंत जाईल.
हम्म.
तसं तुमचं एखादं निवेदन वगैरे असेल द्या तुम्ही, म्हणजे लिखित दिलं म्हणजे
निवेदन देतो, निवेदनच देतो.
हम्म.
साहेबांना त्याच्यावर ऍक्शन म्हणजे डिपार्टमेंटला सूचना करून ऍक्शन घेता येईल.
करेक्ट.
नाही, आम्हाला कामाचा
काय तुमच्या संकल्पना चांगल्या असेल त्या बी सांगा.
नाही, आम्हाला काही कामं आवडले तुमची म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
म्हणून आम्ही अं, आलो होतो.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं, जो काही का म्हणजे गव्हर्नमेंट अधिकारी याला आतापर्यंत प्रॉब्लेम एकच आहे की त्याचं कोणी अप्रिसिएशन करत नाही. मी नाशिकमध्ये काम करतो, नाशिकमध्ये मी आरटीओ डिपार्टमेंटला सगळे नाव ठेवतो, तुम्ही प्रत्येक आरटीओ डिपार्टमेंटला जाऊन त्यांना अप्रिशिएट करतो.
हम्म. हम्म.
सा द्वारका सर्कल काढलं गेल्या पंधरा वर्षाची त्यांनी जी हा येस, मी संगम राजापूरचा आहे पण मी नाशिक राहिलो.
तुम्ही नाशिकला राहिले
ऍक्च्युली पंधरा वर्षापासून जे सर्कल होतं ते सर्कल काढल्यानंतर जी शेत म्हणजे नागरिकांची जी गैरसोय ती पूर्णतः व्हॅनिश झाली, काहीच नाही राहिली. तर मग आज त्या पद्धती धर्तीवर जर पाहिलं, आपण सिग्नल टाकले पण प्रॉब्लेम क्रिएट केले.
बरोबर.
याचं सगळ्यात महत्वाचं कारण काय, समुपदेशन नाहीये, कुणी थांबायला तयार नाही आणि जिथं थांबायचं तिथं पुढं गाडी पण नाही, तिन्ही बाजूनी गाडी नाहीये आणि सत्तर सेकंद थांबायचंय. कारण का तुम्ही फक्त मिनिट्स ते फिक्स केलेले, सिक्स सॉरी सेकंड, पण आपल्याकडे तिथं ते वॉच करणारी विजिलंट एजन्सी नाहीये.
सेकंद.
कारण जिथं सिग्नल असताना तिथं काय असतं, नाशिकमध्ये विजिलंट तिथे कॅमेरे बसवलेले आहेत, त्यांची टीम आहे, एका रूममध्ये बसलेले असते, ते मग किती सेकंड आपलं सिग्नल ठेवायचं ते ठरवतात. पण तुम्ही काय केलेलं आहे, मॉनिटर केलं, सॉरी ऑटो केलेले ते, तर ते मग फिक्स केलेलं असतं ना.
हम्म. साठ सेकंदाच आहे ना आपले, साठ सेकंद, साठ
साठ म्हणजे खूप झालं साहेब. आता मला सांग,
समोर गाडीच नाही,
साठ एक मिनिट, आता वीस वीस सेकंद तर द्यायला लागणार ना प्रत्येकाला.
नाही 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 नाही
समोर गाडीच नाही तरी एक मिनिट थांबायचं त्यांना.
इकडचं वीस सेकंद वीस सेकंद येणार, पाच मिनिटं तर पाच सेकंद तर तुमचे येलो लाईट मध्ये जात आहे.
हम्म. हम्म.
सर आता माळुंगी नदीच्या वरती नाही तर पंच्याहत्तर सेकंद थांबावं लागते, पुढे गाडी पण नाही तिन्ही साईडने
हो, गाडीच नाही, त्याच्यामुळे लोक थांबत नाही.
पंच्याहत्तर नाही ना, साठ सेकंद मी रोज येतो ना.
आहे पंच्याहत्तर. मी तुम्हाला व्हिडिओ देतो, मी तुम्हाला व्हिडिओ देतो.
काही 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 वेळेस पंच्याहत्तर पडतो.
म्हणजे काय होतं, नाही नाही संकल्पना खूप चांगली राबवली घारगे साहेब आल्यानंतर,
बघू आपण त्याचं.
हम्म.
परंतु त्या संकल्पनेची थट्टा नको व्हायला. कारण तुम्ही जर सिग्नल आतापर्यंत पाच वर्ष सहा वर्ष बंद होते, पण ते सिग्नल तुम्ही कार्यान्वित केले. घारगे साहेबांनी ऑलरेडी चॅलेंज घेतलं होतं की पंधरा जून पर्यंत करतो, ठीक आहे, लेट झालं दहा पंधरा दिवस, पण त्याच्यानंतरही जर अशा पद्धतीने तुमची एवढे मिनिट्स एवढे सेकंड जर वाट पाहावं लागत असेल तर मग बाहेरून आलेला पुण्याहून आलेला म्हणतो अरे काय इथे तर पुढे गाडी नाही काही नाही, सत्तर सेकंद थांबायचं.
हम्म.
मग मी पण दोन वेळा थांबलो, तिसऱ्यांदा नाही थांबत मी पण, मी सिग्नल तोडणार. आणि आता त्याच्या उलटा केले घारगे साहेबांनी, सत्तर सेकंद पुढे मग पुढचा निघून जातो, मग त्याच्यावर फाईन मारायला सुरुवात केली, टू व्हीलरवर फाईन मारले साहेब.
हम्म.
हम्म.
अशा समस्या आहे.
तर प्लीज आम्ही निवेदन देतो तुम्हाला, त्याच्यावर साहेबांशी बोलून थोडीशी पुढची कारवाई करा.
चालेल.
चालेल. तुम्ही शिलापूरचे आहे का?
ओढा.
ओळाचे आहे का?
मामाचं गाव आहे माझं शिलापूर.
एक नाही पाहिजे तेव्हाच समजलं.
तुम्ही कुठे नाशिक बंद करणार.
नाशिकला गंगापूर रोड.